आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी, काँग्रेसमधले पाच दिग्गज नेते जे आहेत ते पिछाडीवरती आहेत. मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये असलेल्या नेत्यांचा सुद्धा यामध्ये समावेश आहे. संगमनेरमधून Balasaheb Thorat जे आहेत ते पिछाडीवरती आहेत. तिथे शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे अमोल खताळ जे आहेत ते आघाडीवरती आहेत. दुसरीकडे लातूरमध्ये विलासराव देशमुख यांचे पुत्र असलेले amit Deshmukh पिछाडीवरती आहेत. त्यांचे बंधू असलेले Dheeraj Deshmukh सुद्धा लातूर ग्रामीणमध्ये पिछाडीवरती आहेत. पलूसमधून विश्वजित कदम अगदी शेहेचाळीस मतांनी आघाडीवरती आहेत. ब्रह्मपुरीमधून Vijay Wadettiwar जे विरोधी पक्षनेते आहेत, काँग्रेसचा राज्यातला चेहरा आहेत, ते सुद्धा पिछाडीवरती आहेत. तर कराडमधून माजी मुख्यमंत्री असलेले Prithviraj Chavhan जे आहेत ते कुठेतरी पिछाडीवरती आहेत आणि भाजपचे अतुल भोसले जे आहेत ते तिथे आघाडीवरती आहेत. त्यामुळे काँग्रेसचे पाच दिग्गज नेते सध्या अटीतटीच्या लढाईमध्ये आहेत आणि त्यांचं नेमकं काय होणार असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. पुढची अपडेट आम्ही तुम्हाला देऊ, त्यासाठी सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.